जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर येथील शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहात मुलींना गैरवागणूक मिळत असल्याने येथील विद्यार्थिनी मुलींनी वसतिगृह अधीक्षकाविरुद्ध एल्गार पुकारला आहे. शहरातील SPDM college शेजारील असलेल्या आदिवासी मुलींच्या वसतिगृहात अधीक्षिका नलिनी अहिराव हे अगदी शिवराळ भाषा वापरत असून मुलींना जातीवाचक अपशब्द वापरून अपमानित करत असल्याची तक्रार येथील विद्यार्थिनींनी केली आहे. दरम्यान अहिरराव यांची हकालपट्टी करावी या मागणीसाठी येथील सुमारे 45 मुलींनी उपोषण सुरू केले आहे. दरम्यान अधीक्षिका ही मुलींना हीन वागणूक देत असल्याने याबाबत वरिष्ठ स्तरावर तक्रारी देखील करण्यात आलेल्या होत्या. हे प्रकरण माहिती झाल्यावर Patil Lion News चॅनलचे प्रतिनिधी वसतिगृहात पोहोचल्यावर सौ अहिरराव हे वसतिगृहात असतानाही मी रजेवर असून माझी तब्येत बरी नाहीये असे सांगत तिथून पसार झाले. मात्र त्यांच्या अशा वागण्याने आणि सध्या या वसतिगृहात कोणीही जबाबदार कर्मचारी नसल्याने वसतिगृहातील मुलींचे हाल होत आहे.
व्यवस्थित वागत नाहीत, जाती भेदभाव करतात आणि मुलींना म्हणजे रूल्समध्ये राहतात तरी रूल्स शिकवतात आणि कोणाशीच व्यवस्थित वागत नाही मॅडम. सगळ्यांना म्हणजे सिस्टमॅटिक आहे इथं सगळं, तरी पण ते सांगतात तुम्ही रूल्समध्ये राहत नाही, रागवतात. तेव्हा त्यांची मुलगी प्रॅक्टिसला यायची माझ्यासोबत, मी स्पोर्टमध्ये तर प्रॅक्टिसला येत होती ती, तर नंतर तिने प्रॅक्टिस बंद करून दिली, त्याच्यामुळे मग माझ्यासोबत तिने भांडण केली मॅडमांनी आणि मला धमक्या देत होते का हॉस्टेलहून काढून देणार, असं घरी अर्ज देणार, रागवत होते मग मला ते सगळे. आणि मुलींचं सगळ्यांचं म्हणणं आहे का मॅडमांना चेंज करायची, कोणाशीच व्यवस्थित वागत नाही, आमचे पालक वगैरे येतात त्यांच्याशी पण व्यवस्थित राहत नाही, नेहमी कर्मचाऱ्यांशी पण भांडण करत असतात. मुली पेपर वगैरे मागायला गेले का त्यांना पण रागवतात, पेपर पण वाचायला देत नाही आम्हाला. म्हणजे मॅडम म्हणजे सगळ्यांशी व्यवस्थित वागतच नाही, प्रत्येकाला ओरडूनच म्हणजे रागवतातच आणि रिकामचोट धंदे असं कोणती पण शिवी देऊन टाकतात, आदिवासीबद्दल वाद करतात ते, तुम्ही आदिवासी तर आदिवासी सारखेच राहा असं बोलतात ते, मारण्याच्या पण धमक्या देतात असं.